अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या पाच जुलै शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस, कारण उद्या आहे ज्येष्ठ मासातील शेवटचा दिवस. उद्या ज्येष्ठ अमावस्या आहे आणि परवापासनं आषाढ महिन्याची सुरुवात होत आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, पैशांचा ओघ आपल्या घरात वाढता राहण्यासाठी आणि आपली आर्थिक प्राप्ती झपाट्याने होण्यासाठी अमावस्या तिथीला तुम्ही ज्या ज्या सेवा करता त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. बघा, उद्या अमावस्या तिथी आणि त्यासोबत उद्या आहे शुक्रवार, म्हणजे शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आणि अमावस्या तिथी ही देखील माता लक्ष्मीसाठी समर्पित. योगायोगाने दोनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. उद्याच्या दिवशी सगळ्यांना आपल्या घरात ही एक वस्तू आणायची आहे. बघा, उद्या खूप जास्त सेवा नाही जमल्या, खूप जास्त उपाय जरी नाही जमले तरीही चालतील, पण कितीही शोधा, काहीही करा, पण ही एक वस्तू उद्याच्या दिवशी आपल्या घरात आवर्जून आणा. ही एक वस्तू जर उद्या तुम्ही तुमच्या घरात आणली तर तुमच्या घरात त्या वस्तूसोबत बरकत येईल, तुमच्या घराची भरभराट होईल. घरात कितीही एखादी वाईट शक्ती असेल, अवलक्ष्मीचा वास जास्त असेल, हे सगळं नकारात्मक घराच्या बाहेर निघून जाईल आणि या एक वस्तूने तुमच्या घराची आर्थिक प्राप्ती झपाट्याने होईल. अडलेला जो पैसा असेल तो तुमचा तुम्हाला पुन्हा परत मिळत जाईल. कुठेही तुमची अडलेली काही कामं असतील तर ती कामं मार्गी लागतील. खूप वाढलेला कर्जाचा डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी होईल. तुमच्या घरातील गरिबी कमी होऊन घरातील दरिद्रता जी आहे ती नष्ट होईल. ही सेवा उद्याच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही एक वस्तू उद्याच्या दिवशी तुम्ही घरात आणली तर साक्षात माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात येईल. आता दिवसभरात कधीही, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्रीपर्यंत कधीही तुम्ही ही सेवा हा उपाय करू शकता. याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती बाजारात किंवा मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही सहज मिळून जाईल. तुम्हाला उद्या तीन गोष्टी सांगणार आहे, तिघांपैकी कुठलीही गोष्ट आणायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रुद्रयागी मणी. बघा, रुद्रयागी मणी बाजारामध्ये रुद्रमणी, रुद्र रुद्र रुद्राक्षाचे भरपूर प्रकार भेटतात, पण रुद्रयागी मणी जो आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. धनाची आवक वाढवण्यासाठी, घरात बक्कळ पैसा येण्यासाठी, आलेला पैसा खळखळून राहण्यासाठी रुद्रयागी मणी हा अत्यंत प्रभावी मानला जातो. जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे तुम्हाला हा मणी मिळून जाईल. समजा तुम्हाला रुद्रयागी मणी नाही मिळाला तर तुम्हाला आणायचा आहे कमळगट्टा मणी. कमळाचं फूल जे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं, कमळाचं एक फूल माता लक्ष्मीला अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात अखंड माता लक्ष्मीची, महालक्ष्मीची कृपा राहते. प्रत्येक वेळी हे फूल तिला अर्पण करणं आपल्याला शक्य नसते, आपल्या घरात ते फूल जसंच्या तसं ठेवणंही शक्य नसते. मग कमळाचा मणी, ज्याला कमळाचं बीज असंही म्हणतात, हा मणी जर आपण घरी आणला आणि ची स्थापना आपण जर घरी केली तर शंभर फुलं एकत्रित माता लक्ष्मीला अर्पण करण्याचं जे पुण्य लाभणार असतं ते पुण्य आपल्याला फक्त या कमळगट्ट्याच्या एका मण्याने लाभतं. पुढे सगळं सांगते, फक्त तुम्हाला जर रुद्रयागी मणी भेटला तर तो आणा, नाही तर कमळगट्टा जो मणी असतो तो भेटला तर तो आणा. आता या दोघांपैकीही तुम्हाला काहीही भेटलं नाही तर एक जायफळ आणा. जायफळ हे देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धनाची आवक वाढवण्यासाठी, घराकडे पैसा आकर्षित करण्यासाठी जायफळ हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तिघांपैकी काहीही तुम्ही घरात आणू शकता. ठीक आहे, उद्या दिवसभरात कधीही तुम्हाला ही वस्तू घरात आणायची आहे. एक छोटंसं प्लेट किंवा ताम्हण घेऊन त्यामध्ये ही वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. म्हणजे कमळगट्टा मणी असेल, रुद्रयागी मणी असेल किंवा जायफळ. त्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, थोडंसं शुद्ध आपलं जे गंगाजल असतं ते गंगाजल घालायचं आहे. त्यानंतर शुद्ध पिण्याचं पाणी घालून हा जो कुठला मणी तुम्ही आणला असेल किंवा जायफळ आणलं असेल ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये एक छोटी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये लाल रंगाचा एक कपडा ठेवायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला एक मूठभर तांदूळ घालायचे आहेत. या तांदळाच्या वरती एक चिमूटभर हिरवे जे धने असतात हे धने घालायचे. त्या धन्याच्या वरती एक अर्धा चमचा हळदी, अर्धा चमचा भर किंवा अर्धा चिमूटभर कुंकू घालायचा आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू त्याच्यावरती तुम्हाला हा जो कमळगट्टा मणी आणला असेल किंवा रुद्रयागी मणी आणला असेल किंवा मग जायफळ घेतलं असेल तर ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. तो दिवा तुम्हाला त्या मण्याला किंवा त्या जायफळाला ओवाळायचा आहे. उदबत्ती घेतली असेल तर ते तुम्हाला ओवाळायचं आहे. तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती किंवा शत्रुपीडा खूप जास्त असेल, घरात अडथळे खूप जास्त असतील तर तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. ठीक आहे, धूपदीप ओवाळून झाला की सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या. ह्या सात काळ्या मिऱ्या उजव्या हातात घेऊन घरातल्या चार कोपऱ्यांना त्या स्पर्श करायच्या आणि जो कुठला रुद्रयागी मणी किंवा कमळगट्टा मणी आपण ठेवलेला आहे तर त्याच्या बाजूला ह्या सात काळ्या मिऱ्या ठेवून द्यायच्या. <coughs> त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि ती हळद या तीन बोटांमध्ये घेऊन थोडी थोडी हळद त्या कमळगट्ट्याच्या मण्यावरती, रुद्रयागी मणी घेतला असेल त्याच्यावरती किंवा जायफळ घेतला असेल तर त्याच्यावरती थोडी थोडी हळद ही चिमटीने अर्पण करायची. अर्पण करत असताना संपूर्ण एक वेळा श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणायचं. संपूर्ण श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणेपर्यंत थोडं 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 हळद अर्पणच करत राहायची. एक वेळा श्रीसुक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. दोनही आपल्या या सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर पूर्ण दिवसभर हे असंच ठेवून द्यायचं. दिवसभर अगदी सकाळी केले, दुपारी केले, अगदी रात्री जरी केले तर रात्रभर हे असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी अमावस्या तिथी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याचा दिवस समाप्त झाला की त्याच्यानंतर शनिवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झालं, सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर हा रुद्रयागी मणी असेल किंवा मग जायफळ असेल किंवा मग कमळगट्टा मणी घेतला असेल तर तुम्हाला ते तिथून काढायचं आहे. एका पिवळ्या किंवा लाल रंगाच्या वस्त्रामध्ये ते ठेवायचं आहे आणि ज्या सात काळ्या मिऱ्या आपण तिथे ठेवल्या होत्या त्या काळ्या मिऱ्याही काढायच्या आहेत. काळ्या मिऱ्या आणि तो मणी दोनही गोष्टी त्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात ठेवायच्या, त्याला गाठ मारायची. जर पोटली बाजारातून विकत आणता आली, रेडीमेड भेटते ती भेटली तर ती घ्या, घरी जर स्टिच करता आली तर ती घ्या. म्हणजे त्या त्या दोनही वस्तू टाका, सात काळ्या मिऱ्या आणि त्याच्यासोबत हा मणी टाका. त्या पिशवीची अशी नाडी जी असते ती ओढा आणि त्या पिशवीत ते घट्ट असं दाबून द्या. ही पोटली जी आहे ती घराच्या आतील, घराच्या आतील म्हणजे मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील भागात तुम्हाला उजव्या बाजूला ती पोटली लावून ठेवायची आहे. ठीक आहे, बाहेरून नाही किंवा घरात दुसरे कुठेच नाही, तर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूमध्ये हा कमळगट्टा मणी किंवा त्यासोबत आपण घेतलेल्या ज्या काळ्या मिऱ्या आहेत त्या त्या पोटलीत टाकून ही पोटली कायम आपल्या घराच्या दरवाजाला अटकवून ठेवा. घराचा दरवाजा ही आपल्या घराची लक्ष्मी मानली जाते. लक्ष्मी ही नेहमी लक्ष्मीकडे आकर्षित असते. जेव्हा घराच्या आतमध्ये उजव्या बाजूला तुम्ही म्हणजे उजवे उजवी बाजू म्हणजे माता लक्ष्मीचं स्थान असणारी बाजू, जेव्हा या दिशेला तुम्ही ही पोटली लावून ठेवाल तेव्हा तुमच्या घरामध्ये म्हणजे लक्ष्मी येता येता सहज राहत असेल किंवा एखादं काम नव्याण्णव टक्केपर्यंत येऊन अडकत असेल तर त्या समस्या दूर होतील. बघा, त्या समस्या दूर होतील, अडथळे दूर होतील, संकट दूर होतील. घरामध्ये किती मोठा एखादा विघ्न येणार असेल तर ते निघून जाईल. काही शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होईल. कारण काळी मिरी ही शत्रुपीडा न संपवण्यासाठी, बाधांचा अवलक्ष्मीचा नाश करण्यासाठी काळी मिरी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. अमावास्या तिथीला काळी मिरीची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते.
जेव्हा तुम्ही ती काळी मिरी आपल्या घरामध्ये अभिमंत्रित करून घराच्या आतल्या भागात म्हणजे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही ठेवाल तेव्हा तुमच्या घरात कुठलंच संकट येणार नाही, कुठला अडथळा येणार नाही, कुठली वाईट शक्ती नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. कितीही कुणी काही करण्याचा प्रयत्न केला तर ते उंबरठ्यापर्यंत राहून उंबरठ्याच्या बाहेर जाईल, कारण ही काळी मिरीची पोटली घराला असल्याने तुमच्या घराचं संरक्षण होत राहील. शिवाय तो कमळगट्टा मणी किंवा रुद्रयागी मणी किंवा जायफळ आपल्या घराच्या आतमध्ये जेव्हा तुम्ही अमावस्या तिथीला लटकवून ठेवाल तेव्हा आपल्या घराकडे नेहमी लक्ष्मी आकर्षित राहील, पैशांचा ओघ वाढता राहील, आर्थिक प्राप्ती झपाट्याने होईल. घरात असणारी जी लक्ष्मी आहे ती नेहमी स्थिर राहील, पैसा येतही जाईल आणि आलेला पैसा जो आहे तो नेहमी टिकूनही राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा.